ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री.सचिन पोपट रोही यांना त्यांनी केलेल्या उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. संगमनेर, पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात आळेकर मळा, मांडवगण रोड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री.सचिन पोपट रोही यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांचा शिवांश मशरूम फार्म, आळेकर मळा येथे मशरूम व्यवसाय असून त्यांनी मशरूम व्यवसायात व शेळीपालन व्यवसायात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची व योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे 13 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री.सचिन पोपट रोही यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे. सदर पुरस्काराचे वितरण मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे 13 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.